नमस्कार मी शुभांगी पंडित स्वते न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे तर पाहूया आजच्या काय ठळक घडामोडी दोन नंबरचे धंदे करणाऱ्यांचा आधी रेकॉर्ड चेक करा नंतर आमच्यावरती गुन्हे दाखल करा नवजोत सिंग गाडीवाले उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये गेली दोन तीन दिवसापासून पत्रकार परिषदेचे सत्र सुरू आहे माजी शहर प्रमुख गौरव गुडगिरे पत्रकार परिषद घेऊन शिवसेना संपर्क प्रमुख बबन थोरात यांच्यावरती आरोप केले होते त्या आरोपांमध्ये काही नसून बोंबा असून अधिक कौरव गोडगिरे यांच्या दोन नंबरच्या धंद्यांची चौकशी करून केलेल्या संपत्तीची चौकशी व त्यावरील दाखल असलेले गुन्हे यांची चौकशी करून आमच्यावरती गुन्हे दाखल करा अशी मागणी युवा सेनेचे महानगराध्यक्ष नवज्योत सिंह हो गाडीवाले यांनी पोलीस प्रशासनाला केली आहे व संपर्क बबन थोरात यांच्यावरती केलेले आरोप हे खोटे असून त्याविरुद्ध शिवसैनिक जशाच तसे उत्तर देण्यास तयार आहे असे वक्तव्य उपजिल्हा प्रमुख वेकुंब पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत आरोप हा शंभर टक्के अत्यंत चुकीचा आहे सन्मान्य संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात हे हिंगोली नांदेड आणि नंदुरबारचे हे प्रमुख आहेत हिंगोलीचे का आरोप करत नाहीत नंदुरबारचे का आरोप करत नाहीत नांदेडचेच का आरोप करतात तर ज्यांचं अस्तित्व पक्षामध्ये कार्यशून्य आहे काम करण्याची पद्धत असे लोक आरोप करतात निष्ठावंतानी कधी आरोप केला नाही थोरात साहेब सामान्य पूर्ण शिवसेनेच्या पाठीमागे आजही खंबीरपणे उभा आहे आरोप करत राहतात ज्यांना भेटलं नाही ते लोक आरोप करतात परंतु तीन ते चार दिवस अगोदर जी घटना घडली त्यावेळेस संपर्क प्रमुख बवन थोरात साहेब हे आंघोळीला गेले होते आणि भारत पोर्समध्ये जे भांडण झाले त्याच्यामध्ये निगेटिव्ह बातम्या लावण्याचं काम त्यांच्याकडून करण्यात आलं आणि दुसरं विषय म्हणल्यानं त्यांना जेव्हा पद होते त्यांनी काय काम केलं ते जनतेसमोर सांगावं आणि पद आज आहे उद्या नाही संघटनात्मक पद गेल्यामुळं पैशाची डिमांड करणे आणि असे गैरसमज करून देणे आणि निगेटिव्ह मॅसेज पसरणे पक्ष पक्षाचं नाव खराब करणे हे चुकीचे धंदे आहेत आणि लवकरात लवकर पोलीस आता पोलीस प्रशासनाने आम्हाला एकशे सात पाबंद करण्याचं काम केलं आमची पोलीस प्रशासनानं ही विनंती आहे की तुम्ही माणसाचे कॅरेक्टर बघा ज्या माणसावर विविध गुन्हे खंडणीसारखे आणि गाडीचे गुन्हे आहेत रेतीचे धंदे ज्यांचे आहेत ते लोक पद घेऊन पक्ष चालविण्यापेक्षा चल घर चलविण्याचं काम करत होते त्यांना पक्षांना आळा आळा घातला चुकी ही चुकीची घटना नाही आणि जे गुन्हे प्रशासनाने आमच्यावर दाखल केलेले आहेत त्यांची पार्श्वभूमी बघून येणाऱ्या महानगरपालिका निवडणूक अंतर्गत त्या लोकांना हात पार करण्याची आमची मागणी आहे की त्यांच्यामुळं समाजामध्ये कुठे द्वेष निर्माण होऊ नये